veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मागील दोन दिवसात झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी विजांच्या कडकडाटामुळे चांदूर बाजार तालुक्यातील विविध ठिकाणच्या घरांचे व पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी आज सकाळी जिल्हाधिकारी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन केली. नुकसान झालेल्या घरांचे व पिकांचे पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधितांना दिले. चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव बंड, इमामपूर व जमापूर येथील भटक्या विमुक्त वसाहतींमध्ये झालेल्या वादळी पावसामुळे घरांचे पत्रे, विजेचे पोल व घरावर झेंडे पाडू झाडे पाडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत. या ठिकाणी अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी भेट देऊन येथील नागरिकांची समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचं सांत्वन करून शासकीय मदत तातडीनं देण्याकरिता महावितरण, बांधकाम विभाग, गटविकास अधिकारी व संबंधित अधिकारी यांना सूचना दिल्यात. त्यानंतर गारपीट झालेल्या थुगाव, पिंपरी येथे संत्रा बाग आणि इतर पिकांच्या शेतात प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कृषी अधिकारी यांना दिले. पाहणी दरम्यान विभागीय कृषी अधिकारी प्रफुल्ल सातव, चांदूर बाजारचे गटविकास अधिकारी शृंगारे, तहसीलदार गीतांजली गरड मुळीक, कृषी अधिकारी एस एम नानीर, महावितरण अधिकारी सूर्यवंशी, मंडळ अधिकारी, तलाठी तसेच गावातील सरपंच, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आदी उपस्थित होते.